bangladeshच्या पंतप्रधान sheikhhasina यांनी नुकतंच एक विधान केलंय, ते म्हणजे bangladesh आणि myanmarच्या बरोबरमध्ये एक ख्रिश्चन देश निर्माण करायचा प्रयत्न केला जातोय. त्यांनी हे सांगून बॉम्बशेल म्हणतात तसं टाकलेलं आहे. हसीना वाजेद यांना नेमकं काय सांगायचं आहे असा प्रश्न यातनं निर्माण होतोय. मात्र त्या जे सांगता आहेत तो किंवा त्याचं कथन जर नीट विचारात घेतलं तर भारत वाचवा, ईशान्य वाचवा असा संदेश sheikhhasina देतायत का हा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि manipurमध्ये किंवा देशात अन्यत्रही काही ठिकाणी जे काही सध्या सुरू आहे ते जर डॉट्स कनेक्ट करायचा प्रयत्न केला तर निर्माण होणारं चित्र किंवा पुढे येणारं चित्र हे गंभीर स्वरूपाचं आहे. म्हणून हा विषय आम्ही आज आपल्यासमोर आणतो आहे. नमस्कार, GojoScopeमध्ये आपल्या सर्वांचं अत्यंत मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज थोडा एक गंभीर विषय आपल्या पुढे घेऊन येतोय. अनेक दिवस manipurवरती बोलावं असं मला वाटत होतं, कारण म्यानमारमध्ये आणि manipurमध्ये जे सध्या काही सुरू आहे तर त्याविषयी बोलावं असं वाटत होतं, परंतु देशातल्या निवडणुका आणि त्या अनुषंगाने सुरू असलेलं राजकारण तर त्यामध्येच आपण गुंतून पडलो. sheikhhasina या bangladeshच्या पंतप्रधान आहेत, त्यांनी आत्ता नुकतंच एक विधान केलेलं आहे. एका गोऱ्या माणसाने, म्हणजे त्यांनी वापरलेला शब्द व्हाईट मॅन असा आहे, गोऱ्या माणसाने त्यांना धमकी दिली आणि सूचना पण दिली की bangladesh आणि myanmarच्या बरोबर मध्ये एक ख्रिश्चन देश निर्माण करायचा प्रयत्न होतो आहे. sheikhhasina यांनी हे विधान करून खळबळ उडवून दिली वगैरे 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 आपण वाचलेलं असेल, परंतु त्या जे सांगू पाहतायत त्यांचं जे कथन आहे ते मात्र फार भयंकर आहे. एक प्रकारे समस्त भारतीयांना दिलेला हा इशारा आहे, आजच सावरा नाहीतर पुढं दारात काय वाढून ठेवलंय ते त्यांनी त्यात सांगितलेलं आहे. याला वेगवेगळे पदर आहेत. एक म्हणजे myanmarमध्ये जो काही सध्या सध्या म्हणजे गेले वर्षभर जो संघर्ष सुरू आहे तोही एक पदर आहे. दुसरं म्हणजे चीन आणि myanmar यांचे जे बिघडलेले संबंध आहेत तोही एक पदर आहे. तिसरं म्हणजे अमेरिका आणि चीन यांचं जे काही सध्या भांडण आहे तर तोही एक पदर आहे. चीन भारत संबंध हाही एक पदर आहे.
त्यामुळे त्या जे सांगताहेत या अशा मोठ्या, ज्याला आपण लार्जर पर्स्पेक्टिव्ह म्हणू, त्यामध्ये जर बघायचा प्रयत्न केला तर जे काही येणारं वास्तव आहे ते फार भयंकर आहे. आता तितक्या सगळं सांगणं या 15-20 मिनिटात शक्य नाही, पण तरीही पुढच्या काळामध्ये आम्ही त्याचे सगळे कंगोरे मांडणारच आहोत. पण आज त्या जे सांगू पाहतायत तर त्याचं किमान काही एक सुतोवाच हे या निमित्ताने करणार आहे. म्हणजे त्यांनी त्यांच्या मुलाखतीत असं सांगितलं की there was a white man who comes to Dhaka, म्हणजे तो आला आणि तो भेटला आणि मग सेंट मार्टिन बेट जे आहे, मार्टिन्स आयलंड, हे अगदी बे ऑफ बेंगॉलमध्ये म्हणजे आपल्या बंगालच्या उपसागरामध्ये, पण bangladesh आणि म्यानमारच्या सीमेजवळ ते, सागरी सीमेजवळ ते आहे आणि अगदी 3 किलोमीटर म्हणजे चौरस किलोमीटर एवढा त्याचा परीघ, इतकं छोटं म्हणजे नकाशात ते सापडणंही अवघड व्हावं इतकं. तर तिथे एक तळ म्हणजे धावपट्टी उभी करू द्यावी आणि जर तुम्ही आमची मागणी फेटाळली तर त्याचे परिणाम मात्र गंभीर होतील असा इशारा त्यांनी दिला. आणि त्याच वेळेला त्यांनी हे सूचन केलं की असं इथे काही हे होणारही आहे. आता हे सेंट मार्टिन्स हाही एक भाग लक्षात घेतला पाहिजे. म्हणजे आपला अंदमान निकोबार द्वीपसमूह जो सगळा आहे तर त्याच्या उत्तरेला एक कोको आयलंड नावाचा एक भाग आहे, छोटंसं बेट आहे. म्यानमारनी ते 70च्या दशकामध्ये चीनला दिलं, त्यामुळे चीनी तळ ह्या तिथे सध्या आहे. आणि त्याच्याही उत्तरेला पण bangladesh म्हणजे चितगाव ट्रॅक्स आणि म्यानमारचं सिटवे हे जे बंदर आहे त्या बंदराच्या बरोबर मध्यभागी साधारण एक छोटंसं टिंब आहे सेंट मार्टिन्स नावाचं. आता काही या छोट्या छोट्या गोष्टींमुळं काही डिस्टर्बन्स येतो का असं आपल्याला वाटतं, परंतु म्यानमारमधलं हे जे सिटवे बंदर जे आहे तर ते आपण सध्या चालवायला घेतले, त्या बंदरांचा विकास करणं आणि ते चालवायला घेणं ते आपण घेतलेलं आहे. त्याचा नकाशा आम्ही इथे तुमच्यासोबत जोडतो आहे, म्हणजे तुम्हाला ते बघायला हरकत नाही. तर आपण कलकत्ता बंदरामधून सगळा माल लोड करून या सिटवे बंदरात आणतो आणि आपण ते सिटवे ते वरती आगरतळा आणि पुढे अगदी manipurमध्ये इम्फाळपर्यंत आपण तो एक हमरस्ता विकसित केलेला आहे आणि सगळा गुड्स हा आपण याही पद्धतीनं आता ईशान्य भारतात आपला पोचवतो आहे. नॅशनल हायवे 54 असं त्याचं नाव ठेवलेलं आहे. म्हणजे आपल्यासाठी ही एक अत्यंत महत्त्वाची घटना आहे की बे ऑफ बेंगॉलमध्ये आपलं आपल्या किनाऱ्याशिवायचं सुद्धा एक बंदर हे आपण व्यापारी मार्गासाठी म्हणून वापरतो आहे. त्याच वेळेला चीनही तिथे हा व्यापारासाठी अगदी वरपासून खालीपर्यंत ही बंदरं आपल्याला कशी मिळतील हा प्रयत्न करतो आहे आणि इथून काही माल आयात निर्यात हा चीन सध्याही करतोच आहे. त्यामुळे बंगालच्या उपसागरामध्ये भारत आणि चीन हा खरं तर एक संघर्ष हा गेली काही वर्ष सुरूच आहे.
म्हणजे ते काय आत्ताच काहीतरी घडतंय असं नाही, ते सुरूच आहे. पण आपण आजपर्यंत काय ते ले डाऊन the arms अशी आपली पोझिशन होती, पण गेल्या 10 वर्षामध्ये आपण डोळ्याला डोळा भिडवून उभे आहोत. आणि कुठल्याही परिस्थितीत या आपल्या सगळ्या परिघामध्ये कुठल्याही शत्रुदेशाला आपण स्थान देणार नाही ही भूमिका घेतलेली असल्यामुळे आपलं या सगळ्या परिसरातली नेव्ही आणि नेव्हल एक्सरसाइज नेव्ही मुळात आक्रमक झालेली आहे. म्हणजे एकीकडे हे सुरक्षाविषयक सगळे आपले गोष्टी सुरू असताना दुसरीकडे व्यापारासाठी सुद्धा आपण या सगळ्या मार्गांचा वापर, सागरी असतील किंवा रस्ते असेल किंवा हवाई असेल, तर या सगळ्या परिसरामध्ये आणि हे जे देश आहेत म्हणजे आग्नेय आशियाई देश, तर या देशांमध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीने पण या देशांचा विश्वास संपादन करून त्यांना आपल्याबरोबर जोडून घेण्याचा प्रयत्न आपण सातत्याने करतो आहे. म्हणजे मनमोहन सिंगांनी लुक ईस्ट ही पॉलिसी आणली, पण त्या पॉलिसी पुढे जाऊन काही फार घडलं असं नाही. पण मोदी सरकारच्या काळामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये अतिशय आक्रमक भूमिका आपण ठेवत गेलो, परंतु या देशांनाही बरोबर आपण व्यापारामध्ये सहभागी करून घेत गेलो. त्यामुळे या सगळ्या परिसरामध्ये भारतीय नेतृत्व आहे, लष्कर असेल किंवा व्यापार असेल किंवा अन्य राजनैतिक अशा या सगळ्या म्हणजे स्पेअर्समध्ये पण भारताचा दबदबा आपला वाढतो आहे. आणि अशातच म्हणजे हे सगळं होणं हे चीनला परवडणारं नाही. त्याचा एक भाग जो आहे चीनला इथे आपण का नको आहे, तर त्याचं एक कारण असं आहे की चीनच्या गरजा भागवणं, म्हणजे ते अन्नधान्याची असेल किंवा ऊर्जाविषयक त्यांची म्हणजे ऑइल अँड नॅचरल गॅस, तर ते myanmarच्या या सीमेवरून सुद्धा ते तिकडे युनान प्रांतात नेलं जात आहे. आणि ज्याला गोल्डन ट्रायंगल म्हणतात, तर त्या गोल्डन ट्रायंगलमध्ये चिन्यांना फार हुसकून लावलं गेलेलं आहे. आपण जेव्हा myanmarचा विषय बोलू त्यावेळेला त्यात मी आणखी एक्सप्लेन करेन. असे काही बॅकड्रॉप्स आहेत. आणि अशातच गेल्या वर्षी म्हणजे bangladeshमध्ये सुद्धा नुकतीच पंतप्रधानपदाची निवडणूक झालेली आहे, तर त्याच्यामध्ये sheikhhasina Wazed यांना हरवण्यासाठी अमेरिकेने जंगजंग पछाडलं. जागतिक राजकारणामध्ये भारत आणि चीन हे नेहमी शत्रुदेश म्हणून आपण बघतो आहे, परंतु शेख हसीनांच्यासाठी भारत आणि चीन एकत्र आले आणि त्यांनी अमेरिकेला तिथे पूर्ण खो घातला. bangladesh नॅशनल पार्टी म्हणजे BNP ही जी पार्टी आहे त्याच्या बेगम खालिदा झिया त्यांची सगळी अलाइनमेंट ही या म्हणजे जे काही मिलिटंट्स ग्रुप आहेत, बरं ते काही फक्त आपण ज्याला म्हणतो की इस्लामी, तर तसे नाहीत, काही ख्रिश्चन मिलिटंट ग्रुपही आहेत, तेही पुढच्या काळात मी तुम्हाला आत्ताच सांगेन.
तर अशा काही some elements they are disturbing the region, तर त्यांचे त्यांच्याशी संबंध आहेत आणि असं कुठलं तरी नेतृत्व आपल्या लगतच्या देशामध्ये येणं हे भारताला, myanmarला किंवा चीनलाही परवडणार नव्हतं. आणि अर्थात बेगम खालिदा झियांना अमेरिकेचा थेट पाठिंबा होता हे जेव्हा स्पष्ट झालं तर त्यावेळेला मात्र अमेरिकेच्या विरोधात भारत आणि चीन bangladeshसाठी एकत्र आले, ही सुद्धा वस्तुस्थिती नाकारता येत नाही. आणि sheikhhasina यांनी ते परवाच्या एका मुलाखतीत मान्यही केलेलं आहे. असो, तर असं हे चित्र सगळं असताना त्यांनी नाव कोणाचंच घेतलेलं नाहीये, पण आपण त्या जे सांगू पाहत आहेत, आता हे ख्रिश्चन राष्ट्र होणार कुठं, म्हणजे मी त्याचा अभ्यास सुरू केल्यानंतर मला काही आश्चर्यकारक गोष्टी, म्हणजे त्यांचा उल्लेख आहे चितगाव ट्रॅक्स, म्हणजे चितगावच्या सगळा जो हिली एरिया आहे तर त्या सगळा डोंगराळ प्रदेश आहे, चहाचे मळे वगैरे वगैरे असे तिथे आहेत किंवा अन्यही, पण बेसिकली तो राखाईन प्रांताला लागून, myanmarच्या राखाईन प्रांताला लागून असलेला सगळा भाग, एका बाजूला त्रिपुरा आहे, वरती manipur आहे आणि नंतर मिझो ट्रॅक्स सगळे सुरू होतात. असा हा चितगाव ट्रॅक अतिशय स्ट्रॅटेजिक पोझिशन अशी त्याची आहे आणि एका बाजूला बे ऑफ बेंगॉल. तर ते चित्र जर तुमच्या डोळ्यासमोर आलं तर त्याच्यामध्ये अर्थात राखाईन, चीन हे जे प्रांत आहेत myanmarमधले, तर तिथे आणि चितगाव ट्रॅक्स असं त्यांना खरं सूचित करायचं होतं. परंतु त्या सगळ्याचं नुसतं जिओ लोकेशन लक्षात घेऊन चालणार नाही. myanmarमध्ये सुद्धा कुकी आहेत. आता हा संदर्भ लक्षात घ्या, कुकी तिथे सुद्धा आहेत. म्हणजे आता manipurमध्ये आपण बघितलं तर कुकी आणि मैतई हा संघर्ष आहे, पण ते तिथेही आहेत. चितगाव ट्रॅकमध्ये सुद्धा ते, म्हणजे चितगावच्या हिली एरियामध्ये सुद्धा हे कुकी आहेत. तर या कुकींची एक संघटना आहे, कुकी नॅशनल फ्रंट अशा स्वरूपाची, आणि ती भयंकर उपद्व्यापी आहे. तसंच त्यावरती चीन अशी एक परत एक जमात आहे, म्हणजे त्याचा चिन्यांशी काही संबंध नाही आहे, फक्त नाव चीन असं आहे. आणि आपल्या अरुणाचल प्रदेशला लागून असलेला जो myanmarचा भाग आहे, जे राज्य आहे ते कचिन असं आहे. तर हा संपूर्ण परिसर हा पूर्णपणे आता तिथं बौद्ध धर्म संपलेला आहे आणि तिथे ख्रिश्चन धर्मियांचं प्राबल्य जास्त आहे. आणि राखाईनमध्ये आपण याला रोहिंग्या म्हणतो, तर ते रोहिंग्या आणि अन्य मुस्लिम हे या राखाईन प्रांतामध्ये मोठ्या प्रमाणावरती आहेत आणि bangladeshमध्ये सुद्धा मुस्लिम आहेत हे आपल्याला माहिती आहे. तर या KNF म्हणजे कुकी नॅशनल फ्रंट, मी जेव्हा या सगळ्याचा अभ्यास सुरू केला आणि सतत सुरूच असतो, तर एक संघटना आहे, म्हणजे तिचं नाव जरा अवघड आहे, जमात उल अन्सार फिल हिंद अल शर्किया.
म्हणायलाच दम लागतोय. जॅफ्स असं त्याचं नाव शॉर्ट फॉर्म आहे. तर ही KNF आणि जॅफ्स यांचे एक स्ट्रॅटेजिक अलायन्स आहे आणि हे जे अल शर्किया आहे त्याचा जमातशी अत्यंत घनिष्ठ संबंध आहे. जमातचं फंडिंग त्यांना होतं आणि या जमातला लष्कर ए तय्यबाचं फंडिंग पूर्वीच्या काळापासून मिळत आलेलं आहे आणि त्यांचे आता ISISशी सुद्धा संबंध आहेत. तर यांनी 2019-20 म्हणजे करोनाच्या आधी चितगाव ट्रॅकमध्ये काही जमीन विकत घ्यायचा प्रयत्न केला होता आणि एका खेडेगावामध्ये बसून हा सगळा उद्योग सुरू होता आणि मग तिथं त्यांना त्यांची खिलाफत स्थापन करायची होती. sheikhhasina यांच्या नजरेस ह्या सगळ्या गोष्टी आल्यानंतर लष्कराच्या मदतीने त्यांनी मोठ्या प्रमाणावरती क्रॅकडाऊन केलं आणि ते सगळे हाकलून दिले. म्हणजे इतके हाकलून दिले की त्यांना myanmarमध्ये अनेक जण पळून गेले, काही समुद्रमार्गाने त्यांना मिळेल तिकडे, म्हणजे अर्थात मलेशिया वगैरे अशा भागातून ते निघून गेले. सांगायचं तात्पर्य इतकंच आहे की हे काही आज काहीतरी हे सगळं सुरू आहे अशातला भाग नाही, पण हे मिझो, कुकी, नागा या आपल्या ज्या सगळ्या इथे ज्या आहेत तर इथे सुद्धा ख्रिश्चन बहुल असे सगळे इलाके आहेत. मग जेव्हा हे ख्रिश्चन राष्ट्र या अमेरिकेला या सगळ्या टापूमध्ये, आणि अमेरिका म्हणण्यापेक्षा सुद्धा डीप स्टेट असं आपण म्हणूया, म्हणजे जागतिक अर्थकारणावरती ज्या गटाचं वर्चस्व आजही आहे आणि आपल्या मनाप्रमाणे जगात उलतापालती घडवून आणणारा जो हा गट आहे, सोरोस हा त्याचा एक पार्ट आहे. तर या डीप स्टेटला इथं हा उपद्व्याप हा करायचा आहे आणि होता, तो निर्देश या शेख हसीनांनी केलाय आणि शेख हसीनांचं सरकार पाडायसाठी हा सोरोस म्हणजे डीप स्टेट अतिशय सातत्याने प्रयत्न करत होतं. पण तिथं चीन म्हणजे शी जिनपिंग आणि मोदी हे एकत्र आले आणि त्यांनी ते सरकार वाचवलेलं आहे. तर कुकी आत्ता manipurमध्ये सुद्धा तुम्ही बघा, कुकी संघर्ष करतायत तो जागेसाठी संघर्ष करतायत. डॉट्स फक्त तुम्ही लक्षात घ्या काय स्वरूपाचे आहेत. मग जागा का महत्वाची असते? कारण त्याच्याशिवाय तुमच्या कुठल्याच ॲक्टिव्हिटी होत नाहीत. बरं, हे जॅप्स असेल, ते हरकत उल काय ते अन्सार अल शर्किया, तर ते आहे, कुकी आहे, तर हे सगळे या ड्रग्ज अँड ह्युमन ट्रॅफिकिंगमध्ये अतिशय अग्रेसर असलेली ही सगळी मंडळी आहे. अशा बेकायदा कृत्यातून अमाप पैसा ते मिळवतात आणि मग त्यांना शस्त्रपुरवठा करण्यासाठी, म्हणजे सुरुवातीच्या काही काळामध्ये चिन्यांनी सुद्धा त्यांना शस्त्रपुरवठा केलेला आहे.
म्हणजे चीनच्या युनान प्रांतात, म्हणजे जिथे भारत, myanmar आणि चीन यांची सीमा एकत्र येते, तर त्या प्रदेशामध्ये रुईली नावाचं एक छोटं गाव आहे, तिथे हा अवैध शस्त्रांचा मोठा व्यापार चालतो. आणि उल्फाचे जे परेश बरुआ जे आहेत, म्हणजे उल्फा संघटना संपली पण हे परेश बरुआ त्या रुईलीमध्ये आजही राहतात आणि अतिशय लॅविश आयुष्य ते जगतायत. तर हे परेश बरुआ जेव्हा उल्फा जोरात होती तर त्यावेळेला चितगाव ट्रॅक्समध्ये राहत असत आणि त्यांना चीनचं फंडिंग होत असे. असो, तर या इथे हे जे कुकी गट myanmar मध्ये सुद्धा ते लष्कराच्या विरुद्ध गेलेले आहेत, त्यांचा तिथेही संघर्ष जमिनीसाठी सुरू आहे. manipur मध्ये हे कुकी जमिनीसाठीच भांडतायत आणि bangladesh मध्ये सुद्धा त्या अल शर्कियाला हाताशी धरून जमिनीसाठीच ते भांडतायत. हा डॉट आपण मुळात लक्षात घेतला पाहिजे. त्यामुळे इथे जे manipur मध्ये हिंदू विरुद्ध ख्रिश्चन असं जे चित्र रंगवायचा प्रयत्न केला जातोय तो फोल आहे, एवढाच त्यातला अर्थ आहे. कारण मग असा संघर्षाचं कारण देऊन डीप स्टेट मग या संघर्षात ख्रिश्चनांच्यासाठी उतरलं पाहिजे म्हणून उतरणार आहे. मग manipur मध्ये कुकींच्या बाजूनं बोलणारे आपल्या देशातले कोण आहेत हे मला वेगळं सांगायची गरज नाही. हाही डॉट आपण मुळात लक्षात घेतला पाहिजे. मग त्यांनी coming back to sheikhhasina, त्यांच्या मुलाखतीत तो उल्लेख गोरा माणूस असा होता आणि तो ढाकात येऊन गेला. सुमारे एक वर्षापूर्वी, बरोबर एक वर्षापूर्वी म्हणजे मार्चमध्येच डोनाल्ड लू नावाचे एक अत्यंत उपद्व्यापी म्हणजे अमेरिकी परराष्ट्र मंत्रालयातले एक वरिष्ठ अधिकारी डोनाल्ड लू, आणि ते या डीप स्टेटचा भाग आहेत, हे काही लपून राहिलेले नाही. आपल्यापैकी अनेकांनी नाव ऐकलं असेल, अनेकांना तर त्यांची मग सगळी कारकीर्दच आठवेल. म्हणजे व्हिक्टोरिया न्यूलँड आहे त्यांच्या पत्नी आहेत आणि त्या जागतिक अर्थव्यवस्था कशा पद्धतीने उलथापालथ करतात तो स्वतंत्र चर्चेचा विषय आहे. पण हे डोनाल्ड लू त्यावेळेला म्हणजे गेल्या वर्षी ढाक्यात येऊन 2 दिवस शेख हसीनांशी बोलून गेलेले होते. So who the white man, ते तर स्पष्ट आहे की हा लू नावाचा सद्गृहस्थच हे येऊन डीप स्टेटच्या वतीने त्यांना धमकी देऊन गेला. दुसरा एक डॉट अत्यंत महत्त्वाचा आहे, तो म्हणजे त्या काळामध्ये आणि आत्तासुद्धा अमेरिकेचे bangladeshातले राजदूत जे आहेत पीटर हास, तर तेही नाव किंवा ते लक्षात घेतलं पाहिजे. या पीटर हास यांचे बंधू रिचर्ड हास, आता तुम्हाला बऱ्यापैकी चित्र आणखी स्पष्ट होईल. अमेरिकेतली जी काही काउन्सिल फॉर फॉरेन रिलेशन्स अशा नावाची एक संस्था आहे, डीप स्टेट फंडेड अशी ती संस्था आहे.
मग हे रिचर्ड हास जे आहेत त्यांचं अफिलिएशन अर्थातच डेमोक्रॅटिक पक्षाशी आहे. सिनेटचे जे सदस्य राहिलेले आहेत आणि अमेरिकी परराष्ट्र व्यवहार मंत्रालयातही त्यांनी काही काळ काम केलेलं आहे आणि ह्या संस्थेत ते काम करतायत, त्यांचे हे बंधू. आणखी एक इंटरेस्टिंग डॉट असा आहे की हे जे हास कुटुंब आहे तर ते डेनिमचं कापड तयार करणं आणि त्याची विक्री या व्यवसायातला आहे. आणि अशा हास कुटुंबातला एक व्यक्ती bangladeshमध्ये राजदूत म्हणून येतो, म्हणजे bangladeshची इकॉनॉमी ज्याच्यावर अवलंबून आहे तो वस्त्रोद्योग, त्याच्याशी संबंधित असलेलंच हे कुटुंब इथे येत आहे. म्हणजे हे डॉट्स फार इंटरेस्टिंग वाटतात. तर हे हास मग नंतर सातत्याने BNPशी संबंध वाढवत गेले. सांगायचा मुद्दा इतकाच की bangladeshमध्ये राहून sheikhhasina आणि त्यांच्या सरकारवर दबाव आणायचा हर संभव प्रयत्न यांनी केला. आणि आता यांच्याबरोबर जे काही आहेत लोक, म्हणजे शेख हसीनांना एकूण त्यांच्या सरकारच्या वर जे अमेरिकेने गेल्या वर्षी निर्बंध लादलेले होते त्याची वकिली करणारे दुसरे एक मुशफिकुल फजल रहमान नावाचे गृहस्थ आहेत. तुम्ही आमचा टाकतो त्यांचा फोटो, तो फोटो बघितला की तुम्हाला लक्षात येईल म्हणजे काय की हे गृहस्थ कोण आहेत. हे मूळचे bangladeshीच आहेत. bangladesh नॅशनल पार्टी म्हणजे BNP या पक्षाशी संबंधित त्याचे पदाधिकारी, वरिष्ठ पदाधिकारी म्हणजे जे कॉकस BNPचा आहे त्यातला हा माणूस हा मायदेशातून उठून लंडनला गेला. अर्थात हल्ली जगभरात म्हणजे तुम्हाला चोऱ्या माऱ्या करणे, दरोडे घालणे वगैरे अशा सगळ्या सत्कार्यात तुम्ही एकदा असलात की मग तुम्हाला लंडनमध्ये लगेच आश्रय मिळतो. तर तसा आश्रय घेऊन ते तिथे गेले आणि नंतर अमेरिकेत ते गेले. अर्थात बायडेन यांच्या सरकारमध्ये त्यांना सन्मानाचं स्थान, ते आजही अमेरिकी स्टेट डिपार्टमेंटच्या बैठकांना वगैरे उपस्थित असतात. आणि याच सद्गृहस्थांनी केजरीवाल यांना भारत सरकार काही चांगली वागणूक देत नाही, त्यांच्या विरुद्ध आकसानी कारवाई केली जाते असं म्हणणारे हे मुशफिकुल फजल रहमान ते हेच. काँग्रेसचे जे काही फंड्स भारत सरकारने गोठवून ठेवलेत, म्हणजे खरं तर भारत सरकारने काहीच केलेलं नाहीये, पण भारत सरकारने गोठवून ठेवलेले आहेत आणि निवडणुकीत काँग्रेसचा पराभव व्हावा, त्यांना काही करता येऊ नये असं सगळं मोदी सरकार करत आहे, अशी गरळ ओकणारे गृहस्थ ते हेच. तेव्हा हे डॉट सुद्धा फार गंभीर आहे.
म्हणजे एकीकडे ते कुकी, हे अल शर्कियासारखे काही बॅन्ड ग्रुप्स, तिसरीकडे या मुशफिकुलसारखे घटक जे सातत्याने मोदी सरकार किंवा भारत सरकारवरती दबाव आणतात आणि अर्थात या सगळ्यांना हाताशी धरून खेळ करणारे डीप स्टेट. मग रिचर्ड हास असेल, हा पीटर हास असतील किंवा डोनाल्ड लू असेल, हे सगळे त्या डीप स्टेटचे आपल्याला दिसणारे हे भाग आहेत. म्हणूनच मी म्हणतो की आपल्याकडे 1008 खटाखट फटाफट ते ज्या भूमिका मांडतायत, manipurच्या संघर्षाविषयी ते जे बोलत आहेत ते भारताच्या सिक्युरिटीशी संबंधित आहे का, त्याला पूरक आहे का, की या गटांना ते मदत करणारा आहे? manipurचा संघर्ष अर्थात sheikhhasinaंचा या खुलाशापूर्वीपर्यंत सुद्धा फक्त myanmarमधल्या संघर्षाबाबतच बहुतेकांचा हे झालेला होता समज, पण sheikhhasinaंनी जेव्हा हा मुद्दा काढला तर त्यावेळेला त्याचं एक व्यापक चित्र समोर आलं. म्हणजे पार अरुणाचलपासून ते खाली चितगाव ट्रॅक्सपर्यंत अशी एक बरोबर एक ख्रिश्चन राष्ट्राच्या नावाखाली एक पाचर तिथे मारून ठेवली जाईल. मग त्या निमित्ताने आग्नेय आशियामध्ये चीन, भारत आणि संपूर्ण हा पट्टा डीप स्टेट आणि त्याच्या मागून अमेरिकेला हा कंट्रोल करायचा आहे. मग हे जे 1008 फटाफट खटाखट अशा लोकांना आपण खरंच वाव द्यायचा आहे का? हे आपण घडू द्यायचं आहे का? कारण त्याचे गंभीर परिणाम पुढच्या सर्व काळामध्ये आपल्याला भोगावे लागतील. कारण आपली पूर्व किनारपट्टीवरती सुद्धा धर्मांतरणाचं प्रमाण मोठ्या प्रमाणावरती वाढतंय. मग ते का वाढतंय हे प्रश्न आपण धिटाईनं विचारलेच पाहिजे. कारण हे आज त्या म्हणजे चितगाव ट्रॅक्समध्ये त्यांना असं करायचं असेल, पुढच्या काळात ते संकट आपल्याही दारात येणारच आहे. म्हणून या घटनांकडे आपण गांभीर्याने बघितलं पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. आता जेव्हा हा विषय त्यांनी मांडला, मी त्यावेळेला तो सगळा परत एकदा चाळायला लागलो. तर ही काही घटना किंवा असा प्रयत्न डीप स्टेट किंवा हे आज करते अशातला भाग नाही. आपण सगळेच इतिहासाची पुस्तकं शालेय अभ्यासक्रमात वाचली आहेत. त्यावेळेला वंगभंगाची चळवळ असा एक प्रकरण आपण इतिहासात वाचलेलं आहे. तो काळ आहे 1904. त्यावेळेला लॉर्ड कर्झन हा बंगालचा गव्हर्नर होता आणि त्यांनी बंगालच्या फाळणीचं सुतोवाचक केलं, तसा प्रस्ताव मांडला आणि त्याचे परिणाम हे तत्कालीन भारत म्हणजे myanmarपासून ते पार अफगाणिस्तानपर्यंत उमटले वगैरे वगैरे आपण सगळं वाचलेलं आहे. तर त्याच 1904 सालामध्ये सेपरेट कुकी लँड अशी एक संकल्पना ब्रिटिशांनी मांडलेली होती आणि त्याचा एक नकाशाही त्यांनी तयार केलेला होता, तर तोही माझ्या दृष्टोत्पत्तीस पडला.
म्हणजे भारताला तोडायचे प्रयत्न केव्हापासून आणि किती सुसंघटितरित्या सुरू आहेत हा त्याचा एक धागा त्या निमित्ताने समोर येतो. पुढे त्यात काही फार घडलं वगैरे अशातला काही भाग नाही. ब्रिटिशांना म्हणजे वंगभंगाच्या चळवळीतच ब्रिटिशांचा मुखभंग झाल्यानंतर अर्थात सेपरेट कुकी स्टेट वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मागं पडत गेल्या आणि त्या फॉर एव्हर मागं पडत गेल्या असा समज. पण डीप स्टेटनी पुन्हा एकदा तो षडयंत्र सुरू केलेला आहे. म्यानमारमधली अत्यंत अस्थिर अशी परिस्थिती लक्षात घेता असं घडू शकतं एवढा त्यातला एक वेगळा भाग आहे आणि त्याच्याकडेच sheikhhasina या काही म्हणजे अंगोली निर्देश करतायत असं प्रथम दर्शनी दिसतंय. पण यातूनच अनेक प्रश्न पुन्हा जन्माला येत आहेत. सगळ्यात महत्त्वाचा भाग मला असं वाटतं की शेख हसीनांनी हे आत्ता का सांगावं, म्हणजे आत्ताच का? आपण नेहमी म्हणतो ना यांनी आत्ताच कसं काढलं, तर तसं आत्ताच त्यांनी हे का सांगितलं? म्हणजे बघा, अजून आपल्या निवडणुका संपायच्यात, 6 आपले भाग होऊन गेलेत, 7वा 1 तारखेला होईल आणि 4 तारखेला आपले निकाल लागतील, जे लागायचे ते लागतील. पण चित्र असं आहे की पुन्हा एकदा मोदी सरकार सत्तेवर येणार आहे असं एक चित्र सर्वसाधारणपणे आत्ता आहे. मग यातून त्यांना काय सांगायचं आहे? बरं, ते एक वर्षापूर्वी ते येऊन गेले, अर्थात त्यांनी या संदर्भातल्या ज्या काही सूचना असतील किंवा जे काही असेल ते भारत सरकारला किंवा मोदी सरकारला त्यांनी कळवलंही असेल, आपले नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर डोवाल त्यांनी त्यात लक्षही घातलेलं आहे असं तिकडच्या सगळ्या घटनांवरून दिसून पण येत आहे. पण इतक्या जाहीरपणे त्यांनी आत्ता हे का सांगावं हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. मग मोदी सरकारला म्हणजे मोदी यांना हरवण्यासाठी या डीप स्टेटनी देशातलं काँग्रेस असेल, केजरीवाल असेल किंवा अशा अन्य घटकांना हाताशी धरून अनेक प्रयत्न केले आणि ते सगळे विफल झाले, हे त्यांना सांगायचं आहे का? आणि जाता जाता एक मुद्दा इथे मला मांडायचा आहे. पंजाबमध्ये सुद्धा धर्मांतरणाचा असाच मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे, त्याच्यावरती कोणीही जाहीरपणे बोलत नाही. खलिस्तानचं भूत हे 80च्या दशकापासून उभं राहिलं, पण त्याला स्थानिक पंजाबी शीख असतील किंवा पंजाबी अन्य हिंदू किंवा अन्य घटक समाज घटक असतील त्यांनी थारा आजपर्यंत दिलेला नाही. तरीही ते खलिस्तानी भूत तिथं पुन्हा पुन्हा उभं राहत आहे. आणि अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार श्री केजरीवाल, आता त्यांना आम्ही पैसे दिले असं तो खलिस्तानवादी पन्नू स्वतःच सांगतो आहे. म्हणजे खलिस्तान हा विषय तिथे चालत नाही. मग तिथं पुन्हा धर्मांतरणाच्या माध्यमातून काही खेळ या बाह्यशक्तींना करायचा आहे का?
प्रश्न असे अनेक यातून निर्माण होतात. त्यामुळे एका पद्धतीने विचार करता दिसतं आहे ते असं की शेख हसीनांनी हे सांगता सांगता भारतालाच हा इशारा दिलाय का, भारतीयांना इशारा दिलाय का, आजच सावध व्हा, नाहीतर तुमच्याकडे सुद्धा याच नावाखाली अनेक देश निर्माण केले जातील, असं काही त्या सांगतायत का? हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. That lesson we have to learn. आपण कोणाच्या विरुद्ध आहोत, म्हणजे कुठल्या धर्माच्या विरुद्ध आहोत, कुठल्या धर्माच्या बाजूने आहोत वगैरे वगैरे, हे सर्व बाजूला ठेवून राष्ट्रीय हित डोळ्यासमोर ठेवून काही भूमिका आपण घेतल्याच पाहिजेत, एवढाच त्यातला तात्पर्य आहे. आणि त्याकडे हसीना वाजेद यांचं वक्तव्य निर्देश करत आहे असं मला दिसतं आहे. आणि दुसरा भाग की नजीकच्या काळात म्यानमारचे तुकडे होणार आहेत का, हाही एक गंभीर भाग आहे. आता म्यानमारमध्ये काय चाललंय त्याच्यावरती पुढचा भाग आम्ही नक्की घेऊन येऊ. आज काही डॉट्स फक्त तुमच्या पुढे ठेवलेले आहेत, कारण हा विषय म्हणजे जेवढा मी अभ्यास करतो आहे किंवा केला आहे तर तो अधिकाधिक व्यापक स्वरूपाचा आहे, तेवढं सगळं 20 मिनिटात 25 मिनिटात आणणं शक्य नाही. पण या स्वरूपाच्या काही घडामोडी या आपल्या अवतीभोवती होत आहेत आणि अचानक वेगळे सूर लावणारे लोक ते का घेत आहेत, ते या निमित्ताने समोर येते, ते अधिक व्यापक स्वरूपात आपल्या पुढे आणणं मला असं वाटतं की महत्त्वाचं आहे, म्हणून हा विषय आम्ही आपल्यासमोर आणलेला आहे. मित्रांनो, आमचं आजचं विश्लेषण आपल्याला कसं वाटतं आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GojoScope. धन्यवाद.